जय हरी सखीनो. तर चला आपण आज पेपर कटिंग करूया. तर बघा, हा न्यूजपेपर आहे. तर ह्या न्यूजपेपरला आपण खोलून घेऊया अशा पद्धतीनं. आणि बघा, या पद्धतीनं आपल्याला न्यूजपेपर फोल्ड करायचा आहे, चिघडी घालून घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीनं. तर बघा, या पद्धतीनं आपल्याला पेपर घ्यायचा आहे. फोल्ड बाजू आहे ती माझ्या पुढच्या साईडला असणार आहे आणि ही बंद बाजू आहे ती माझ्या साईडला असणार आहे. तर बघा, आपल्या ब्लाऊजची उंची किती आहे ते आपल्याला बघायची आहे. आता तुम्ही तुमच्या वहीमध्येही बघू शकता, तुम्ही माप घेतलेलं. तर माझं माप आलेलं आहे, उंची आलेली आहे बघा माझी. तर पेपरच्या ह्या टोकापासून ते इथंपर्यंत आपण उंची टाकणार आहोत. तर माझ्या माप घेतलेल्या ब्लाऊजची उंची किती आलेली आहे तर तेरा इंच. तर वरती मी असं अर्धा इंच त्याचं एक्स्ट्रा घेतलेलं होतं, तर ते इथं येणार आहे बघा. तर मी तेरा इंच उंची घेतलेली असल्यामुळं ह्याच्यामध्ये मी काय करणार आहे, उंचीमध्ये मी अर्धा इंच फक्त वाढवणार आहे. आता तुम्ही म्हणसाल की सगळे तर एक इंच सांगते सांगतात आणि तुम्ही अर्धा इंच कसं सांगितलं, तर मी अगोदरच अगोदरच मी अर्धा इंच वरती शोल्डरला इथं असं ठेवून माप घेतलेलं होतं. हे बघा, अशा पद्धतीनं ठेवून मी माप घेतलेलं होतं. त्यामुळं इथं आता माझा अर्धा इंच कव्हर झालेला आहे. तर मी इथं फक्त अर्धा इंच वाढवणार आहे. तुम्ही अर्धा इंच घेऊ शकता किंवा पाव इंच घेऊ शकता तुमच्या जर शिलाईमध्ये कमी जास्त होत असेल तर. आणि मी जर इथं एक्स्ट्रा जर घेतलेलं नसतं मार्जिन तर मी इथं काय करणार होते, पूर्ण उंची आणि एक इंच घेणार होते. पण मी माप घेताना शोल्डरचं वरती ह्या पत्र्याचं मी वरती सोडलेलं आहे एवढं, त्याच्यामुळे वरती अर्धा इंच गेलं शोल्डरचं मी जॉईंट आणि खाली अर्धा इंच, हे एक इंच झालं. पण मी तर सोडल्यामुळं सोडल्यामुळं मी इथं अर्धा इंच घेणार आहे. तर बघा, माझी उंची आहे तेरा इंच, तर त्याच्यातमध्ये मी फक्त अर्धा इंच वाढवून घेणार आहे, तर साडे तेरा इंच. नंतर बघा, ह्या साईडला पण आपण साडे तेरा इंच टाकून घ्यायचं आहे. तर बघा, आता आपल्याला घ्यायचं आहे इथं आपण बघा शोल्डरचं माप टाकणार आहे. तर शोल्डर माझं माझ्या ब्लाऊजला शोल्डर मी इथं सव्वा पाच इंच घेणार आहे, सव्वा पाच इंच घेणार आहे. तर आणि गळा रुंदी घेणार आहे मी सव्वा दोन इंच आणि तीन इंचाचं मी शोल्डर घेणार आहे. असं दोन्ही मिळून झालं माझं सव्वा पाच इंच. तर आता ह्या साईडला बघा मी गळ्याचं माप टाकणार आहे. तर गळ्याचं माप किती आलेलं आहे आपलं, तर समोरचा गळा आलेला आहे आपला सहा इंच. तर इथं मी सहा इंचावरती खूण करणार आहे. आणि बघा, अशा पद्धतीनं तुम्ही पट्टी असेल तर पट्टीनं माप काढू शकता, नाहीतर टेपनं पण तुम्ही माप करू शकता. पण शक्यतो पट्टी घ्या, पट्टीनं आपलं माप सरळ येतं, चुकणार नाही. हे बघा अशा पद्धतीनं, आणि इथं हे जॉईंट करून घ्यायचं आहे. तर बघा, हा गळ्याचा मी सहा इंच गळा घेतलेला आहे. तर आता काय करायचं आहे, हे अर्धा इंच आपण ह्या सेंटरपासून इथं घ्यायचं आहे. तर इथून हा गळा मी असा गोल गळा आकार देणार आहे. हे बघा, इथं मी गळ्याला आकार दिलेला आहे. तर आता आपलं झालं शोल्डर, गळ्याची रुंदी, गळ्याची उंची आणि आता आपण मुंड्याची उंची घेणार आहोत. तर हे बघा, इथं मी मुंड्याची उंची घेणार आहे साडेपाच ते पावणे सहा. तर बघा इथं माझं पावणे सहा आलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, आपण आता माप घेतलेलं छातीचं, तर किती आलं होतं, तर साडेनऊ आलं होतं. तर छातीचं माप आपलं साडेनऊ आलं होतं. तर बघा मी इथं साडेनऊ घेतलेलं आहे. तर साडेनऊ घेतल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे साडेनऊचं पॉईंट जोडून घ्यायचं आहे आपल्या मुंड्याच्या पॉईंटला. थोडंसं खाली आलेलं आहे, मी वरती घेते. तर ही साडेनऊ आलेला आहे. आणि हा जो भाग आहे इथून इथंपर्यंत दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन टाकायचं आहे. तर इथं माझा पेपर थोडासा कमी पडतोय, तर आपण कपड्यावरती त्याला थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. तर बघा आता इथं तर मी किती टोटल करणार, टोटल माझं किती येणार आहे, इथं माझं अकरा इंच येणार आहे, बरोबर आहे. तर बघा हे जेवढं माप आपल्याला आलेलं आहे मुंड्यापासून समोर, त्याच्या पुढे आपण इथं दीड इंच घेणार आहोत. तर ते दीड इंच आपल्याला कशासाठी घ्यायचं आहे, तर आपल्याला शिलाईसाठी एक्स्ट्रा थोडंसं पाहिजे इथं, त्याच्यामुळे आपण ते दीड इंच घेणार आहे. तर बघा आता इथं आता ह्या तरी ह्या कॉर्नरपासून आपण दीड इंचावरती कोपऱ्यात असं टाकून घ्यायचं आहे आणि नंतर इथं खाली पण एक इंचावरती टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ह्या दोन्हीचं सेंटर घ्यायचं आहे. तर बघा ह्या दोन्हीचं सेंटर किती आलं आहे आपला, पावणे सहा. तर पावणे सहाला आपल्याला मोजत बसायचं आहे, आपल्याला तर काही येत नाही जास्त टेपमधलं. तर काय करणार आहे आपण, इथून इथपर्यंत जिथं आले ना तिथं आपण असं फोल्ड करायचं आणि याचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर ह्या मध्यापासून ही आपली गाईडलाईन झाली. तर याच्यापासून आपण काय करायचं आहे, इकडं खाली जायचं आहे, इथं जॉईन करायचं आहे आणि इथून हा भाग आपल्याला पण खाली इथं जॉईन जायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने ह्या हा पाठीमागच्या मुंड्याचा पाठीचा आकार आहे आणि हा समोरच्या मुंड्याचा आपला आकार आहे. तर हे दोन्ही आकार माझे देऊन झाल्यानंतर मी काय करणार आहे बघा, आपण इथं किती घेतलं होतं त्याच्यापेक्षा इथं खाली कमरेत आपण अर्धा इंच कमी घ्यायचं आहे. तर माझं इथं किती आहे, तर आपल्या इथं आता अकरा इंचाचं माप आलेलं आहे बघा, अकरा इंच झालं. इथं आपण थोडंसं पेपर कमी आहे तर आपण कपड्यावरती घेणार आहोत अर्धा इंच. तर हे अकरा इंच माप आलेलं आहे आपलं, तिथं खाली फक्त तुम्ही कमरेच्या साईडला फक्त अर्धा इंच कमी करायचं आहे. तर माझं किती येणार आहे आता इथं, तर साडे दहा इंच येणार आहे. तर बघा इथं माझा अर्धा इंच एक्स्ट्रा येणार आहे कपड्यावरती. तर इथं आता बरोबर इथं दहा इंच आलं. फक्त छातीतल्या मापापेक्षा आपलं अर्धा इंच माप फक्त खाली कमरेत कमी घ्यायचं आहे, बाकी जसं आहे तसं. तर ही बघा माझं कमरेचं माप आलेलं आहे. तर कमरेचं माप किती आलेलं आहे माझं, साडे दहा इंच. अर्धा इंच मी फक्त माप कमी केलेलं आहे वरच्यापेक्षा खाली. एवढंच घ्यायचं आहे ह्याला, छातीचा चौथा भाग आणि कमरेचा चौथा भाग काढत बसायचं नाही. जेवढं छातीचं माप आलेलं आहे त्याच्यात फक्त मार्जिनचं दीड इंच किंवा दोन इंच मिसळायचं, तुम्हाला किती पाहिजे तेवढं. तर मी दीड इंचच घेणार आहे. तर त्याच पद्धतीने तुम्ही खाली अर्धा इंच फक्त कमी करायचं आहे. तर इथं मी अर्धा इंच कमी केले, तर माझं इथं आलं साडे दहा इंच, बरोबर. तर आपण काय करायचं आहे आता, हा पेपर जेवढा आपली उंची आलेला आहे ना तेवढाच कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा जिथं आपलं माप आले ना तिथं आपण हा पेपर कटिंग करून घेतला. हे बाकीच्या पेपरची आपल्याला आता गरज नाही. तर बघा इथं ही मापं मी टाकून झाली. गळ्या गळ्याची रुंदी झाली सव्वा दोन इंच, तर ते सव्वा दोन इंच या पद्धतीनं आपण लिहिणार आहोत. आणि हा मुंडा झाला तीन इंच.
तर बघा शोल्डर झालं, मुंडा झाला, गळा झाला आणि आपण छातीचा भाग पण झाला, कमरेचा भाग पण झाला. आता आपलं काय राहिले तर ब्रेसपट्टी काढायची आपल्याला. क्रॉसपट्टी म्हणू शकता, ब्रेसपट्टी म्हणू शकता किंवा तुम्ही साधी पट्टी पण म्हणू शकता. कुठलाही तुम्ही तुमच्या मनाने ह्याला हे करू शकता. तर बघा बंद बाजू साईडनं आपल्याला तीन इंच घ्यायचा आहे आणि फोल्ड साईडला, या फोल्डिंग साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायचा आहे. तर हे दोन्ही पण पॉईंट आहेत ना बघा. तर इथून आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन या अडीचला जॉईन करायचं आहे. हे तीन इंच समोरच्या साईडला, बंद बाजूला तीन इंच आणि फोल्ड बाजू ओपन बाजूला अडीच इंच, अशा पद्धतीने आपल्याला ब्रेसपट्टी तयार करायची आहे. तर ही झालं माझं पूर्ण आखणी झालेली आहे. तर आता आपण काय करायचं, टक्सची मापं काढणार आहोत आपण याच्यामध्येच. तर टक्सची मापं कशी काढायची मी तुम्हाला सांगते. तर बघा साडेतीन इंचावरती आपल्याला अशी खून करायची आहे साडेतीन इंचावरती. नंतर आपल्याला काय करायचं आहे, दीड इंच वरती घ्यायचं आहे. तर हे दीड इंच वरती घेतल्यानंतर हे दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. हे बघा, आणि ह्या दीड इंचाच्या वरती आपण सव्वा इंच येणार आहोत. तर हा सव्वा इंचाचा माझा गोल मोठा गोल करून घ्यायचा आणि त्याच्या साईडला ज्या ज्या साईडला आपण टक्स घेणार आहोत त्याच्या चारही साईडला आपण काय करायचं आहे, सव्वा सव्वा इंचाचं ह्या मध्यापासून सव्वा इंच आपण टाकणार आहोत. इथं सव्वा इंच, हे बघा ह्या साईडला आपला एक टक्स असतो, त्या साईडला एक सव्वा इंच आणि इथं समोर एक असतो, तिथं पण आपण सव्वा इंच टाकून घ्यायचं. हा सव्वा इंच, हे सव्वा इंच, हे सव्वा इंच, हे सव्वा इंच. तर इथं आपला असा गोल तयार झाला पाहिजे. तर इथं आपला असा गोल तयार होतोय. तर बघा हा गोल आपण इथं जोडायचा आहे, हा गोल आपण इथं जोडायचा आहे आणि हा गोल आपण इकडे जोडायचा, असा क्रॉसमध्ये जोडायचा आहे. आपला मार्जिनच्या साईडला जे असतो तो क्रॉसमध्ये असतो. तर अशा पद्धतीनं आपला फोर टक्सचा ब्लाऊज तयार होतो. तर तुम्हाला आता मापं समजलीच असतील आणि ह्याच्यात पण कुठे वाढवायचं आणि कुठे कमी करायचं ते मी तुम्हाला कपड्यावरती दाखवणार आहे. तर बघा हा पूर्ण हे पूर्ण आपण आता कटिंग करून घेऊया. तर बघा कटिंग कसं करायचं आहे, तर कटिंगला आपण ह्या साईडनं जायचं आहे, पण इथं आता माझं पूर्ण पेपर संपलेला आहे ना, तर त्याच्यामुळे मी इथूनच त्याला कटिंग करणार आहे. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, कटिंग करताना बाहेरचा मुंडा अगोदर कटिंग करायचा आहे. हे बघा मी बाहेरचा मुंडा अगोदर कटिंग केलेला आहे. हे बघा बाहेरचा मुंडा अगोदर कटिंग करायचा, नंतर नंतर आपण काय करायचं आहे, याचे दोन भाग करून घ्यायचे. तर दोन भाग करून घ्यायच्या अगोदर आपण काय करायचं आहे, आपण जे माप पाठीचा गळा आपण टाकलेला नाही पाठीमागचा, तर ते कुठं आलेला आहे सव्वा दोन, त्याच्या आपण इथं अशी खून करून घ्यायची आणि नंतर तुम्ही ह्याचे दोन पार्ट अशा पद्धतीनं कटिंग करायचे. त्याला असं ओपन करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने हे ओपन करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी पहिल्यांदा तुम्हाला पाठीमागच्या गळ्याचं सांगणार आहे. तर पाठीमागचा गळा आपला किती आहे, साडेनऊ इंच. तर हे बघा इथं साडेनऊ इंच आपल्याला तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने इथं साडेनऊ इंच घ्यायचं आहे. हे बघा हे साडेनऊ इंच आपलं इथं आलेलं आहे. तर हे साडेनऊ इंचावरती आपण असं आखून घ्यायचं आहे.
बघा इथं मी साडेनऊ इंच आखलेला आहे. तर आता काय करायचं आहे, हा जो पत्र्याचा कॉर्नर आहे ह्या पत्र्याचा एवढाच कॉर्नर आपल्याला इथं आकार देण्यासाठी घ्यायचा आहे. आणि बघा इथून असंच आपण ह्याला गोल आकार देऊन घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने आपण हा आकार देऊन घेणार आहे. तर बघा आता मी ह्या गळ्याची अशी कटिंग करून घेणार आहे. या पद्धतीने आपण अशी कटिंग करायची आहे. बघा मी सांगितलेलं माप एकदम सोपं आहे, इथं गणित करायची गरज नाही किंवा ह्याच्यात इतकं मिसळा त्याच्यात इतकं मिसळा, हे एवढं काढा तेवढं काढा, छातीचा चौथा भाग काढा, काही करायची गरज नाही. मी जशी जशी मापं घेतलीत तशी तुम्ही मापं घ्या आणि कटिंग करून बघा, एकदम व्यवस्थित ब्लाऊज येणार आहे. आणि मला खात्री आहे कारण मी पंधरा वर्षाचा माझा हा अनुभव आहे. तर बघा हा आपला पाठीचा भाग तयार झालेला आहे पूर्ण. तर आपण आता पुढच्या भागाचा बघूया. तर बघा हा पुढचा भाग आहे माझा. तर पुढच्या भागाची कटिंग मी तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा हा समोरचा गळा कटिंग करून घ्यायचा आहे. हे बघा हा समोरचा गळा मी कटिंग करून घेतलेला आहे. असं कुठं कमी जास्त जरी आकार वाटला तर थोडासा तुम्ही घ्यायचा आहे करून. तर बघा ही आता ही माझी ब्रेसपट्टीचा आकार आहे, तो साईडला करून घ्यायचा आहे. हा पण बघा तयार झाला. हा गळा ओपन केला, ही साईड पट्टी आपण ब्रेसपट्टी बाजूला घेतली आणि हा जो मुंड्याचा आकार आहे आतील मुंड्याचा म्हणजे आतल्या साईडचा, तर तो पण मुंड्याचा आकार आपण अशा पद्धतीनं कटिंग करून घेणार आहोत. तर बघा हे पण मी इथं कटिंग करून घेतलेला आहे. तर हा आतल्या मुंड्याचा आकार आहे तो साईडला करून घ्यायचा. तर बघा मी दाखवते तुम्हाला आता पूर्ण पूर्ण ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. हे बघा इथं पाठीचा भाग आहे, इथं समोरचा भाग आहे आणि इथं ही ब्रेसपट्टी आहे. अशा पद्धतीने आपला फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तर मी तुम्हाला पुढच्या पार्टमध्ये ह्याची बाही कटिंग दाखवणार आहे आणि बाही कटिंग दाखवल्यानंतर मी तुम्हाला कपड्यावरती हा पेपर कसा ठेवायचा आणि कसं कटिंग करायचं हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर माझे पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हरी.